हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन दिवसाची सुरुवात नवीन ब्लॉगसोबत करूया. तर आज मी तुम्हाला दाखवते की माझ्याकडे काही ऑर्डर्स आल्या होत्या, त्या की मी तर टेबलवरती ठेवल्या आणि त्या पिशव्या कुठे ठेवायच्या हे सुद्धा कळत नव्हतं. पण काय करणार, कुठेतरी मॅनेज करावं लागतं. आणि ह्याचा मी साठी वेगळा सेपरेट टेबल केलेला आहे आणि तिथं ठेवलेले आहे. हा आहे ग्रे कलरचा ब्लाऊज, खूप सिल्की कपडा, खूप म्हणजे खूपच खूप सॉफ्ट होता. म्हणजे तिने ती 800 रुपयाला साडी घेतली आहे. म्हणजे दिसायला अशी नॉर्मल दिसते, पण त्याचा कपडा आहे ना खूप सॉफ्ट, म्हणजे मला ना पकडतानाच खूप जास्त हे होत होतं. पण ठीक आहे, आपल्याला ऑर्डर आले तर आपल्याला करावंच लागेल, बरोबर ना. इथं मी थोडीशी आरीवर्कची प्रॅक्टिस केलेली आहे, ते मी जसं की इथं दाखवते आहे. आणि असे वेगवेगळे पॅचेस प्रॅक्टिस जर केलं तर आपल्याला अजून फिनिशिंग आणि अजून आपण कामाला एकदम निखार येईल. इथे मटेरियल ठेवलं आहे, त्या मटेरियल मी कशा पद्धतीने आणि कितीला आणलं आहे ते मी एखाद्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याशी शेअर करेन. इथे माझा फायनली ब्लाऊज मी कंप्लीट केलेला आहे आणि ग्रे कलरचा खूप सॉफ्ट कपडा होता आणि पाठीमागं जो आहे ना गला जो बोटनेकमध्ये आहे. आणि मी नेहमी असं होतं की मी मटेरियल आणते आणि नाडी आणायचंच विसरते त्याच्यामुळे. आणि मी नंतर मग संध्याकाळी नाडी आणली आणि ती लावूनसुद्धा घेतलेली आहे. हा जो फ्रॉक होता ना माझ्याकडे 500 रुपये मी शिलाई घेतली होती, पण तो फ्रॉक कस्टमरला परफेक्ट बसला होता. पण कस्टमर बोलायला लागले की मला घागरा चोली करून दे त्याचाच. तर परत ते ओपन करा, परत ते कामाचं रिपीट, हे सगळ्या गोष्टी. तर आता काय करणार, कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तर आपण काहीच बोलू शकत नाही. आणि कस्टमर जोडायचं असेल तर आपल्याला ह्या गोष्टी म्हणजे सहन करावं लागतं, आपली चुकी नसतानासुद्धा. पण काय करणार, आपल्याला जर कस्टमर टिकून ठेवायचे असते तर आपण काहीच बोलू शकत नाही आणि आपल्याला ते काम करून देणं गरजेचंच असतं. माझ्याही बाबतीमध्ये आता तसंच झालं, खूप मेहनत करावी लागली, परत मला टाईम टाकावा लागतं आहे, टाकायला लागलं. एक तर तुम्हाला माहीत आहे मी जॉब करून त्या गोष्टी करते, त्याच्यामुळे इथं असा वेस्ट केला ना टाईम म्हणजे तर खूप जास्त हे होतं, खूप वेस्ट होतं. पण ठीक आहे, चला आता त्या म्हणजे कसं असतं, जेव्हा आपण कस्टमरला जर आपली चुकी नसेल आणि कस्टमरनी आपल्याला अशी रिक्वायरमेंट केली आणि आपण जर समजा चिडचिडपणा केला तर कस्टमर आपला तुटणार आहे. आणि माझं तरी म्हणणं असं आहे की एक बाई तुटली की आपल्याला 10 बायका तुटल्या जातात. त्याच्यामुळे आपण आहे ना 10 बायका म्हणजे 10 कस्टमर आपले असतात आणि मग त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी इग्नोर करणं खूप गरजेचं असतं. मग आपण आपल्या सगळ्या गोष्टी सहनशक्ती ठेवून आपला बिझनेस करावा लागतो, तोंडावर एकदम गोडपणा ठेवायला लागतो, सगळ्यांशी हसून बोलायचं असतं, आपला स्वभावसुद्धा लोकं बघतात, तेव्हा आपल्याकडे रिटर्न रिटर्न ऑर्डर्स येतात. ह्या सगळ्या गोष्टीचं आपल्याला लक्षात ठेवूनच काम करावं लागतं. असं नाही आहे की आपण नाही पटलं मग आपण झटपट पटकन असं बोललं आणि एखाद्याचं मन दुखवलं तर आपल्या दारामध्ये परत कधीच तो माणूस येणार नाही आणि दुसऱ्यालासुद्धा सजेस्ट करणार नाही आहे. त्याच्यामुळे कधी पण लक्षात ठेवायचं की आपलं बोलणं, आपली वागणूक, आपला प्रामाणिकपणा आणि आपलं कष्ट हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मायने राखतात आपल्या बिझनेससाठी. आणि मी या सगळ्या गोष्टी घेऊन चालते.
काय करते मी, एखाद्या टायमाला सिलाईचेसुद्धा म्हणजे 10-20 रुपये कमी करून मी सांगते ठीक आहे चला, पण त्यांच्या मनालासुद्धा समाधान होतं आणि समोरच्यालासुद्धा आपली एक माउथ पब्लिसिटीसुद्धा होते की चला बाबा ही अशी अशी आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करते आणि तिचा स्वभावसुद्धा चांगला आहे. म्हणून अशा पद्धतीच्या काही काही छोट्या छोट्या टिप्स आपल्याला फॉलो जर केल्या तर आपले कस्टमर आपल्याजवळ येणार म्हणजे येणारच. पण ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला ना तर आपल्याला त्रास तर आहेच, कष्ट तर आहेच त्या कामामध्ये. कुठलंच काम असं साधं आहे की विदाऊट मेहनतशिवाय करायचं असं कधी होत नाही. सगळ्या गोष्टीला कष्ट घ्यावे लागतात आणि सगळ्या गोष्टीला आपल्याला त्रास सहन करावाच लागतो, तेव्हा आपण पुढे कुठेतरी जाऊ. आणि मी याच्यामध्ये शेवटला तुम्हाला दाखवते की माझी घागरा चोली कशा पद्धतीने फायनल झालेली आहे. आणि हे बघा, इथे मी बेल्ट लावून घेतलेला आहे, इथे नाडी केली, इथे थोडीशी लटकन असे चांगले शोमध्ये वाटेल असं. आणि प्लेट्स तर माझ्या चांगल्याच होत्या आधीसुद्धा आणि त्याच्यामुळे मला इथे फक्त मी सांगू मला अर्धा तास माझा लागला, म्हणून काही एवढं काय आपण एखाद्याचं काम जर पाहिजे असेल तर आपण ते काम करून द्यायचं. इथे मी ब्लाऊजसाठी खाली म्हणजे फिनिशिंगसाठी खाली हे लावलं आणि पाठीमागं हुकलुकची पट्टी लावली. तर अशा पद्धतीने फ्रॉक म्हणजे साडीपासून फ्रॉक झाला होता आणि फ्रॉकपासून घागरा चोली झाली, असं 3 टर्मनी झालेली आहे. अशी फायनली माझी ऑर्डर झालेली आहे कंप्लीट आणि हिला मी देणार आहे. फायनल मी तुम्हाला दाखवते. Okay, thank you for watching.